नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ए के ऑल कंटेंटवर. आज आपण पाहणार आहोत मृत्यूनंतर आत्मा सर्वप्रथम कोणाला हाक मारते. माणूस जेव्हा जन्म घेतो त्या क्षणी त्याच्या मृत्यूचीही वेळ ठरलेली असते. आपण सारे जाणतो की मृत्यू तर नक्कीच आहे, पण हा सर्वात मोठा प्रश्न आहे की मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं. धन, यश, वैभव, कुटुंब हे सगळं या जगात राहून जातं, पण आत्मा मात्र एकटीच अज्ञात प्रवासाला निघते. हिंदू धर्मातील महान ग्रंथ गरुड पुराणात सांगितलं आहे की मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर हा एक नवीन द्वाराची सुरुवात आहे. त्या द्वाराच्या पलीकडे आत्म्याला आपल्या केलेल्या कर्माचं फळ भोगावं लागतं. जेव्हा श्वास तुटतो, शरीर निस्तेज होतं, डोळ्याची ज्योत मंदावते, तेव्हा आत्मा शरीर सोडून पुढे जातो. त्या मार्गावर ना कोणी साथी असतो ना नातेवाईक. ज्याने चांगले कर्म केले त्याला प्रकाश दिसतो, ज्याने पापाचा मार्ग धरला त्याला अंधार वेढतो. धर्मराजाची कथा. एका नगरात धर्मराज नावाचा मनुष्य राहत होता. नाव जरी धर्मराज असलं तरी तो पापी, लोभी आणि स्वार्थी होता. गरिबाचं धन लुटणं, व्यापारात फसवणूक करणं हे त्याचे काम होते. बाहेरून धार्मिक रूप दाखवायचा, पण आतून तो पापाने भरलेला होता. वय वाढलं, लोभ वाढत गेला. एका रात्री अचानक हृदयात वेदना आली. श्वास अडखळले. कुटुंबीय घाबरले. वैद्याला बोलावलं, पण नियतीचं लेखन कुणीही बदलू शकत नाही. काही क्षणातच त्याचा श्वास तुटला. शरीर बिछाण्यावर पडून राहिलं. धर्मराजाची आत्मा मात्र शरीरापासून वेगळी झाली. त्याने ओरडून सांगितलं, मी इथं आहे, मी मेलो नाही. पण कुणालाही ऐकू आलं नाही. कुटुंबीय रडत होते, पण आत्मा एकटाच उभा होता. हळूहळू सगळं शांत झालं. घराचा गोंगाट नाहीसा झाला. काळ शून्य त्याला वेढून राहिलं. वाऱ्याच्या डरकाळ्या, अज्ञात हसणं, रडणं ऐकू यायला लागलं. आत्मा थरथरला, मी इथे कुठं आलोय? हा कसा प्रदेश आहे? तेव्हाच दोन प्रचंड भीषण प्राणी दिसले. लाल डोळे, लांब दात, हातात लोखंडी पाश. ते होते यमदूत. त्यांनी कठोर आवाजात सांगितलं, हे आत्म्या, तुझी वेळ संपली आहे. यमराजाच्या दरबारात चल, तिथे न्याय होईल. धर्मराज पळायचा प्रयत्न करू लागला, पण कुठेच मार्ग नव्हता. यमदूतांनी पाश टाकून आत्म्याला जखडलं. आत्मा चित्कारला, मला सोडा, मला माझ्या घरी जायचं आहे. माझी बायको बाळांना हाक मारायची आहे. यमदूत उत्तरले, तुझं घर आता यमलोक आहे. तुझ्यासोबत फक्त तुझे कर्म जातील. आत्म्याची पहिली हाक, आई. यमदूताच्या भीषण पकडीत आत्मा थरथर कापू लागला. भीतीने त्याच्या मुखातून पहिली हाक निघाली, आई, आई कुठे आहेस, मला वाचव. मित्रांनो, गरुड पुराणात सांगितलं आहे की मृत्यूनंतर आत्मा सर्वात आधी आपल्या आईला हाक मारतो. कारण जन्मापासून संकटाच्या क्षणी आईचं कुशीतलं ममत्व पहिलं आधारस्थान असतं. धर्मराजाच्या डोळ्यासमोर आईची छबी उभी राहिली.
जी त्याला झोपवायची, त्याचे अश्रू पुसायची. पण आता आई त्या जगात होती. आत्मा कितीही ओरडला तरी आई त्याला वाचवू शकत नव्हती. दुसरी हाक, वडील. आईच्या आठवणीनंतर त्याच्या डोळ्यासमोर वडिलांचा चेहरा आला. तो ओरडला, बाबा, बाबा, मला धरून घ्या, मला या अंधारातून वाचवा. त्याला आठवलं, लहानपणी तो पडला तेव्हा वडिलांनी उचललं होतं, भीती वाटली तेव्हा धीर दिला होता. पण आता त्याच्या मृत्यूच्या मार्गावर वडीलसुद्धा त्याला वाचवू शकत नव्हते. तेवढ्यातच यमदूताचा कठोर आवाज आला, आई बाबा जीवनाचा मार्ग दाखवतात, पण मृत्यूच्या मार्गावर ते तुझा हात धरू शकत नाहीत. इथे फक्त तुझे कर्म तुझ्या बरोबर येतात. तिसरी हाक, कर्मा. असह्य झालेली आत्मा शेवटी ओरडली, हे धर्मा, हे माझ्या पुण्यकर्मा, मला वाचवा. क्षणात त्याच्या पुढे काही प्रकाशकिरण उमटले. जिथे त्याने एका भुकेल्याला अन्न दिलं होतं, तिथून लहानशी ज्योत दिसली. जिथे त्याने सत्य बोललं होतं, तिथून प्रकाश किरण उमटले. पण त्याचे पापही पुढे आले. तिथे त्याने फसवणूक केली होती, तिथून अंधाराचा राक्षस उभा राहिला. जिथे त्याने लोभ केला होता, तिथून काळी धुंदी पसरली. त्याचे थोडे पुण्य कमजोर होते आणि पाप प्रचंड ताकदवंत. पुण्य लहानसा प्रकाश, पाप मात्र अंधाराचा महासागर. यमदूताचा गडगडाटी आवाज पुन्हा घुमला, हे आत्म्या, मृत्यूनंतर तू आधी आईला पुकारतोस, मग वडिलांना आणि शेवटी कर्मांना. पण इथे ना आई मदत करू शकते ना वडील. फक्त कर्मच तुझ्यासोबत उभे राहतात. धर्मराजाची आत्मा विलाप करू लागली, हाय, मी आयुष्यभर धनासाठी पाप केलं, पुण्य वाढवलं नाही. आता माझ्यासोबत फक्त माझी पापं आहेत. तर मित्रांनो, म्हणूनच म्हणतात, धन, वैभव, कुटुंब हे सगळं या जगात राहून जातं, पण फक्त आपले चांगले कर्म आपल्यासोबत जातात. म्हणून आपण नेहमी चांगले कर्म करूया, सत्य बोलूया, दया करूया, मदतीचा हात पुढे करूया. कारण शेवटी आई वडीलसुद्धा साथ देऊ शकत नाही, फक्त आपली पुण्यकर्मच आपल्याला वाचवतात. तर मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.